नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण सकाळच्या घाईमध्ये टिफिनसाठी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणाऱ्या गवारीच्या शेंगांची सुकी भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये दोन ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये आपण एक टीस्पून मीठ, स्वच्छ निवडून धुवून घेतलेल्या गवारीच्या शेंगा. आता आपण या गवारीच्या शेंगा चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. सहा ते सात मिनिटांनंतर आता आपण आपल्या गवारीच्या शेंगा चांगल्या प्रकारे शिजल्या आहे का एकदा चेक करून घेऊ. सहा ते सात मिनिटांनंतर आता आपल्या गवारीच्या शेंगा चांगल्या प्रकारे शिजून तयार आहे. आता आपण या गवारीच्या शेंगांमधील सर्व पाणी बाजूला काढून घेऊ. आता आपण गवारीच्या शेंगांना फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, एक टेबलस्पून हिरवी मिरची, आलं लसूणची पेस्ट. आता आपण आलं लसूणचा कच्चेपणा दूर होईपर्यंत ही पेस्ट चांगल्या प्रकारे तळून घेऊ. आलं लसूणचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद, आता आपण यामध्ये शिजवून घेतलेल्या गवारीच्या शेंगा टाकून घेऊ. गवारीच्या शेंगा टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा, शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या गवारीच्या शेंगांमध्ये काही मसाले टाकून घेऊ. एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून धने पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी या गवारीच्या शेंगा चांगल्या प्रकारे वाफवून घेऊ. दोन मिनिटांनंतर आता आपण गवारीच्या शेंगांवरचे झाकण काढून घेऊ व यामध्ये एक टेबलस्पून जाडसर शेंगदाण्याचे कूट टाकून घेऊ. शेंगदाण्याचे कूट टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण गवारीच्या शेंगांमध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ व गॅस बंद करून घेऊ. कमीत कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणाऱ्या गवारीच्या शेंगांची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.